नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज बघा एक दोन तीन साड्या मला पिको फॉल करायच्या होत्या आणि त्या लगेच द्यायच्या पण होत्या. तर बघा आता लग्नाचा सीझन चालू आहे आणि अचानकच कस्टमर येतं, मग ते त्यांना द्यावं पण लागतं. तर ही साडी जी आहे ती माझीच आहे. तर कशी वाटते ते मला कमेंटमध्ये सांगा. फक्त मी तीनशे रुपयाला घेतलेली आहे. छान अशी साडी, मला तर सूत वगैरे खूप छान वाटलं. तर या साडीतलं आता मला पीस कटिंग करायचं आहे अगोदर, पण मला थोडीशी शंका वाटली की साडी कमी आहे का, तर मी दुसऱ्या साडीला एका लावून बघते, म्हणजे साडी कमी आहे का जादा आहे, म्हणजे ते लक्षात येईल. जादा नाहीच, कमीच आहे असं मला वाटतंय. तर इथं आता माझ्याकडे दुसरी एक साडी आहे कस्टमरची, त्या साडीला मी लावून बघते या पद्धतीने, आणि किती जादा कापड राहते त्याच्यावरती पिसाचं अवलंबून आहे. आणि मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा महिलासुद्धा काही कमी नसतात, घरी बसून खूप काही पैसे त्या कमवू शकतात. तर बघा छोटासंच इथं ब्लाऊज पीसचं कापड उरलेलं आहे. तर मग मी काय करते, तेवढंच कापड काढते आणि मी दुसरा कॉटनचा एक ब्लाऊज पीस आणणार आणि त्याला बाहीला फक्त हे साडीतलं कापड मी लावणार आहे. तर या पद्धतीने ब्लाऊज मी तयार करणार आहे, कारण ब्लाऊज पीस छोटा आहे, त्यामध्ये काही ब्लाऊज होऊ शकत नाही. त्याच्यामुळे मग मी असा जुगाड करणार आहे. एक कॉटनचा ब्लाऊज पीस आणायचा, त्याने पाठीमागचा पुढचा भाग शिवायचा आणि बाहीला फक्त साडीतलं हे कापड वापरायचं. तर मग अशा पद्धतीने मग ब्लाऊज साडीला मॅचिंगसुद्धा होईल आणि म्हणजे असं ब्लाऊजला लुकसुद्धा छान येतो बघा या पद्धतीने. जर तुम्ही कधी ब्लाऊज शिवून बघितलाय का, तर बघा ब्लाऊजला लुकसुद्धा खूप छान येतो. तर बघा ज्या महिलांना फक्त मशीन चालवता येते पण ब्लाऊज शिवता येत नाहीत त्यांनी नक्की पिको फॉल साड्या करा. कारण आता आमच्या इथं तर रेटच साठ आहे आणि आमच्यापासून म्हणजे थोडेसे अंतरावरती तालुक्याचं गाव आहे, तिथे सत्तर रुपये झालेला आहे पिको फॉलसाठी. तर सगळा खर्च वीस रुपये धरायचा आणि बाकीचं वरचं पैसे पन्नास रुपये तुम्हाला एका साडी मागं भेटतात. तर तुम्ही हा सुद्धा व्यवसाय करू शकता आणि दिवसाला तुम्ही या पद्धतीने तुमचं सगळं काम करून वगैरे सगळं करून तुम्ही दहा साड्या सहज करू शकता. तर तुम्हीच आता बघा कॅल्क्युलेट करा, तर दहा साड्या झाल्या तर तुम्हाला म्हणजे निव्वळ नफा पाचशे होतो. तर दिवसाला तुम्ही पाचशे रुपये कमवू शकता, एवढे पैसे तुम्ही सहज कमवू शकता. आणि यात काय म्हणजे तुम्हाला बाहेर वगैरे जायची काही गरज नाही, मुलं घरातलं सगळं काम वगैरे बघत तुम्ही हे करू शकता. तर इथं मला एक ब्लाऊज जो आहे ना तो अर्जंट तयार करून द्यायचा होता, तर तो मी स्टिच केलेला कालच, फक्त हुक लावायचे राहिले होते. तर ते पण पटपट इथं मी हुक लावून घेतले, म्हणजे लगेच कस्टमर आले की आपल्याला देता येतं, गोंधळ होत नाही. कस्टमर जर पुढं आलं आणि आपले मग काय काम राहिलेलं असलं, झालं नसलं, तर मग मला तर खूप म्हणजे काय सुचत नाही मग. त्यामुळे मग मी अगोदरच हे सगळं ओके करून ठेवते. आणि नंतर मग मी एक ब्लाऊज आहे तो पण मला अर्जंट द्यायचा आहे, लग्नासाठीच कस्टमरला पाहिजे आहे.
तर त्याला मी लेस आणलेली आहे ना ती पण म्हणजे पंचवीस रुपये मीटरवाली लेस आणलेली आहे आणि किती दीड मीटर लेस मला लागणार आहे म्हणजे बाहीसाठी आणि पाठीमागच्या गळ्यासाठी. तर इथं बघा कटिंग करून मी घेतलेला आहे हा ब्लाऊज, अस्तरचा आहे, साडीतला चंद्रकोर साडी आहे बघा ही आणि त्याच्यातला हा ब्लाऊज आहे. आणि इथं मी ही हा पॅच सुद्धा आणलेला आहे. तर तीस रुपयाचा हा पॅच आहे, मी पाठीमागे गळ्याला लावणार आहे. तर बघा तीस रुपयाचा पॅच आणि किती बघा पंचवीस आणि वरची म्हणजे दीड मीटर मी लेस आणलेली आहे बघा. म्हणजे साठ रुपये खर्च, रिळासकट पॅच लेस आणि रिळ या सकट साठ रुपये खर्च करून, आणि अस्तर काय कस्टमरनंच दिलेला आहे, नोड पण कस्टमरने दिलेले आहे. तर एवढा खर्च करून मी या ब्लाऊजमध्ये तीनशे रुपये कमवले बघा. म्हणजे अर्ध्या पाऊण तासात तीनशे रुपये कमवणं काय सोपी गोष्ट नाही, तर ते मी सहज कमवले. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने स्टिचिंगचा व्यवसाय करू शकता आणि घर बसल्या कमवू शकता. महिलांसाठी तर हे खूप उपयुक्त आहे, म्हणजे आपलं सगळं बघत बघत करता येतं. बाहेर जाऊन जॉब करण्यापेक्षा हे दहा पटीनं चांगलं आहे. मला तर हे खूप म्हणजे हे काम खूप आवडतं आणि मी आवडीने करते सुद्धा. तर इथे लगेच मी स्टिच करायला घेणार होते, दोरा वगैरे भरून घेते अगोदर, सगळी पूर्वतयारी जी आहे ना ती करून घेते आणि मग मग लगेच स्टिच करून घेते. कारण बाहीला सुद्धा मी ही लेस जी आहे ना ती वापरणार आहे आणि पाठीमागच्या गळ्याला सिंपल गोलाकार आहे, पण या लेसमुळे आणि पॅचमुळे इतका छान लुक आलेला आहे ब्लाऊजला की सांगूच नका, खूप छान. आणि म्हणजे लग्नासारख्या कार्यक्रमात सुद्धा हा ब्लाऊज अगदी परफेक्ट मॅच होतो आहे. आणि इथं मग माझं चालू होतं, पहिल्यांदा मी काय करते पट्ट्या वगैरेच स्टिच करते, म्हणजे हुकपट्टी, लोकपट्टी, गळ्याच्या तिरकस पट्टी आहे आणि नंतरच मग मी बाकीचे पार्ट जोडायला चालू करते. तर इथं पहिल्यांदा बाही जोडून मी घेते आणि बाहीसाठी बघा मी मेन ब्लाऊज पीसचं जे कापड आहे ना त्याची सरळ बाजू आहे आणि त्याच्यावरती अस्तरचं कटिंग ठेवलेलं आहे आणि इथं खालच्या साईडला फोल्ड करून दाबपट्टीसुद्धा देऊन घेते आणि दोन्ही बाह्या मी या पद्धतीने तयार करते आणि खालच्या साईडला सुद्धा मी बाहीला लेस जोडणार आहे. म्हणजे बाहीला एक छान असा सिंपल बाहीला एकदम छान क्लासी लुक येईल या पद्धतीने मी ही लेस जॉईंट करणार आहे. तर बघा पूर्ण म्हणजे दोन्ही कपड्यांना मी कडेने टेप मारली आणि एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कटिंग केलं, मध्यावरती सुद्धा बाहीच्या कट देऊन घेतला, म्हणजे आपल्याला बाही जोडताना सोपं जातं. तर पाठीमागचा भाग सुद्धा मी इथंपर्यंत शिवून घेतलेला आहे. एक्स्ट्राचं कापड मी इथं कटिंग करत आहे आणि अगोदर मी गळ्याचा आकार शिवून घेतलेला आहे. पाठीमागच्या भागाचा सिंपल गोलाकारच आहे, तुम्हाला अगोदर सांगितल्याप्रमाणे. बघा इथे या पद्धतीने बिना कॅनव्हासचा सुद्धा किती छान गोलाकार आलेला आहे, तुम्हीच मला कमेंटमध्ये सांगा.
तर ही लेस मी आता इथं लावणार आहे. तर या लेसला बघा एक साईडनंच मशीनची टीप मारणार आहे आणि दुसऱ्या साईडनं सुई धाग्यानं पॅक करणार आहे, कारण या मशीनला दुसऱ्या साईडनं टीप मारता येत नाही. आणि जर आपण हे तसंच सोडून दिलं तर अंगामध्ये ब्लाऊज घातल्यानंतर ही जी मणी जे दिसतात ना तुम्हाला त्रिकोण मण्यांचे, ते असे उचलले जातात आणि पूर्ण ब्लाऊजचा लुकच चेंज होतो, अजिबात ते चांगलं दिसत नाही. म्हणून मी एक साईडला मशीनने टीप मारणार आहे आणि दुसऱ्या साईडला सुई धाग्याने पॅक करणार आहे. तर ते कसं, तर ते सुद्धा तुम्हाला मी दाखवते, व्हिडिओ स्किप न करता पहा. खूप छान आपली इथं म्हणजे गळ्याची डिझाईन तयार झालेली आहे. आणि इथं या पद्धतीने हळूहळू असं मी जोडून घेते. तर आज की नाही मी दोन तीन ब्लाऊज कट केले, त्याच्यानंतर साड्या पिको फॉल केल्या आणि आता हा ब्लाऊज. तर आज माझं जवळजवळ हजार ते दीड हजाराचं माझं काम झालेलं आहे. कारण याच्यासारखा सकाळी मगाशी मी तुम्हाला हुक लावताना जो ब्लाऊज दाखवला तो सुद्धा मी कंप्लीट केलेला होता. त्याच्यामुळं माझं बघा मग एका दिवसात जर तुम्ही वरचे एक दोनशे रुपये सोडून द्या तर बा तेराशे रुपये तर कुठे गेले नाहीत दिवसाला. तर एवढे मी आज कमवले. असं तुम्ही कामाला जाऊन तर कमावू शकताय, जॉबला सुद्धा एवढं काय पेमेंट असतं पेमेंट, पण आपल्याला आता वेळ पण जास्त असते बघा जॉबची. तर सकाळी जायचं लवकर, परत संध्याकाळी आल्यानंतर घरातलं काम वगैरे. तसं इथं नाही ना, इथं आपलं काम वगैरे करून निवांत तुम्ही हे काम करू शकता मोकळ्या वेळेत मधल्या. तर इथं बघा सुई धाग्यानं असं मी अगोदर हे जोडून घेते व्यवस्थित आणि नंतर मग याला नोड वगैरे लावायचे आहेत. तर लटकन सुद्धा मी खूप छान तयार केले आहेत बघा, डबल कलरमध्ये दिसत आहेत लटकन, तर ते सुद्धा बघा. तर इथं पूर्ण लेस इथं आता लावलेली आहे, थोडंसंच राहिलेलं आहे कॉर्नरवरती आणि इथं वरपर्यंत जायचं आहे. तर लेसला मॅचिंग दोरा इथं मी वापरलेला आहे, ब्लाऊजला मॅचिंग नाही वापरायचा, नाही तर तो लेसवरती दिसू शकतो, म्हणून मी लेसला मॅचिंग इथं धागा इथं वापरलेला आहे. आणि असंच मी आता पुढंपर्यंत करत जाणार आहे वरपर्यंत. तर बघा इथं मी पूर्ण लेसला सुई धाग्याने पॅक करून घेतलं. आता टक्स पॉईंटसाठी इथं तिरक्या टिपा मारून घेते. मी टक्सची उंची साडेतीन घेते आणि रुंदी अर्धा इंच घेते आणि टिपा व्यवस्थित एंडलॉक करते दोन्ही साईडला, म्हणजे परत घातल्यानंतर उसवू वगैरे न नये म्हणून. कारण प्रत्येक कस्टमरच्या घरी म्हणजे मशीन नसते ना, आपल्याला मशीन असते त्यामुळे आपण पटकन ते करू शकतो. पण कस्टमरच्या घरी काही मशीन नसते, मग ते तसंच राहून जातं, त्यांना कधी वेळ मिळेल त्यावेळेस ते आपल्याकडे येतात. त्यामुळे आपणच आपलं काम चोख करून द्यायचं. त्या पद्धतीने इथं मी पाठीमागच्या भागाचं जवळजवळ म्हणजे नव्वद टक्के काम केलेलं आहे. आता फक्त याला नोड आणि पॅच जोडायचा आहे. तर नोड या बघा कस्टमरनेच रेडीमेड नोड दिलेल्या होत्या, मॅचिंग नोड. तर याला आता मी लटकन जोडते बघा.
तर असं काठाचं एक कापड मी घेतलेलं आहे आणि ब्लाऊज पीसचं. तर काठाच्या याचं दोन चौकोनी तुकडे आणि ब्लाऊज पीसच्या म्हणजे वरच्या भागाचे दोन पीस दोन तुकडे असं मी चौकोनी दोन घेणार आहे. म्हणजे साधारणतः सव्वा तीन साडेतीन इंच उंची रुंदी म्हणजे चौकोनी तुकडे घ्यायचे, सव्वा तीन साडेतीन एवढं अंतर असावं. आणि जर तुम्हाला मोठीच लटकन पाहिजे असेल तर तुम्ही पाचपर्यंत पाच बाय पाच असं पण घेऊ शकता. मला मीडियम साईजची पाहिजे होती. तर बघा साधारणतः सव्वा तीन साडेतीन हे माप आहे बघा. चौकोनी दोन्ही म्हणजे चार तुकडे आपण इथं घेतलेले आहेत आणि याचं आता छान असं लटकन तयार करणार आहोत. तर काय करायचं, हे असं फोल्ड करायचं बघा कापड बरोबर आणि त्याच्यावरती हे काठाचं कापड फोल्ड करून ठेवायचं बघा. असं थोडंसं अंतर ठेवून मी ठेवलेलं आहे बघा, नीट बघा व्हिडिओमध्ये. ते आणखी एकदा असं फोल्ड करायचं आणि व्यवस्थित टिप मारून घ्यायची आहे. एक्स्ट्राचं जे कापड आहे ना ते कटिंग करायचं बघा व्यवस्थित. आणि त्रिकोणाचे टोकसुद्धा मी थोडेसे कट केले आणि हे एक साईडनं असं असं बाहेर ओढून काढायचं बघा. तर दोन कलरमध्ये आपलं लटकन तयार होतं. आणि हे बघा लटकन ब्लाऊज जोपर्यंत आपण घालतो तोपर्यंत काही खराब होत नाही. विकतचं जे लटकन आपण लावतो तर त्याचं बघा दोन तीन धुण्यातच कलर जातो, मग ते विचित्र दिसायला लागतं. त्यापेक्षा मला साडीचीच लटकन खूप आवडतात. मी शक्यतो प्रयत्न करते माझ्या ब्लाऊजला म्हणजे कपड्याचीच लटकनं करायचा, विकतची शक्यतो नाही लावत मी. तर या पद्धतीने तर मी लटकन तयार केली. तर दुसरंसुद्धा तयार करून घेते बघा. सेम पहिल्याच पद्धतीने हे सुद्धा मी लटकन तयार करून घेतलं. दोन लटकन मी या पद्धतीने तयार करून घेतली. तर इथं आता ही ब्लाऊजला पण जोडून घेते बघा लगेच. बघा किती छान लटकन दिसत आहेत बघा दोन कलरमध्ये. काठाच कापड वापरल्यामुळे एक छान असा लुक आलेला आहे. तर दोन्ही साईडला म्हणजे साधारणतः मी सव्वा तीन साडेतीन इंचावरती नोड जोडते ब्लाऊजला, म्हणजे शोल्डरपासून खालती तेवढं माप मोजून घेते आणि लावते. तर आता मला मोजावं लागत नाही तसं, मी अंदाजेच लावते. जर तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला मोजावं लागेल. तर इथं बघा एक्स्ट्राचे धागे दोरे कटिंग करते आणि नंतर बघा इथं आता खालच्या साईडला पॅच लावणार आहे. तर बघा या पद्धतीने डिझाईन आपली दिसेल. तर बघा आलाय की नाही क्लासी लुक ब्लाऊजला. तर तुम्हाला कशी वाटली डिझाईन ते पण मला कमेंटमध्ये सांगा. जे नवीन आहेत ना ते सुद्धा अशा पद्धतीने ब्लाऊजला सिम्पल ब्लाऊजला क्लासी लुक आणू शकतात छोट्या छोट्या गोष्टी या वापरून. तर इथं हा पॅचसुद्धा मी सुई धाग्याने पॅक करून घेते. फायनल लुक बघा. तर मैत्रिणींनो कसा वाटला आजचा व्लॉग? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.